आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर मीरा भाईंदरमध्ये पोलिसांचे व केंद्रीय सुरक्षा बळाचे रूट मार्च. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाअंतर्गत मीरा भाईंदर परिसरासाठी केंद्रीय गृह मंत्रालय अंतर्गत कार्यरत असणारी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बळाची एक कंपनी दाखल झाली आहे. सदर कंपनीला मीरा भाईंदर परिसरातील मतदान क्षेत्राचे संपूर्ण परिस्थितीची ओळख व्हावी, परिसरातील मतदान केंद्र, बूथ, मिश्र लोकवस्तीची ठिकाणे, गर्दीची ठिकाणे यांची माहिती व्हावी व संवेदनशील परिसराची माहिती व्हावी म्हणून दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी नवघर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अकरा ते बारा पंचेचाळीस वाजेच्या दरम्यान, भाईंदर पोलीस ठाणे हद्दीमध्ये चार ते पाच चाळीस वाजताच्या दरम्यान व नयानगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये सहा ते आठ वाजेच्या दरम्यान रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. नवघर पोलीस ठाणे हद्दीत स्वर्गीय मीनाताई ठाकरे hall, Indralok Ramdev park road, Queens park, Deepak hospital road, golden nest circle, new golden nest Hanuman मंदिर, जैन मंदिर, पी के रोड, गुरुजी चौक, इंद्रलोक फेस चार, स्वर्गीय मीनाताई ठाकरे हॉल, भाईंदर पोलीस ठाणे हद्दीत झायका हॉटेल, मॅक्सेस मॉल, मांडवी तलाव, भाईंदर police station, station road, Shiv Sena गल्ली, Bombay market, sixty foot road, ninety foot road तसेच नयानगर पोलीस ठाणे हद्दीत गोल्डन नेस्ट, टिपू सुलतान, लोढा राड, नरेंद्र पार्क, शम्स चौकी, मीरा रोड स्टेशन, शांतीनगर मार्केट, जैन मंदिर, रसाद सर्कल असे रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. रूट मार्च नंतर श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक यांनी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बळाचे अधिकारी व जवान यांना मीरा भाईंदर परिसराची व मीरा भाईंदर येथील सध्याच्या एकूणच परिस्थितीची कल्पना देऊन आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या बंदोबस्तासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बळाचे अधिकारी व जवान यांना राहण्यासाठी केलेल्या व्यवस्थेची पाहणी केली. नमूद रूट मार्च करिता श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक, मीरा भाईंदर वसई विरार तसेच श्री राजेंद्र मोकाशे, सहाय्यक पोलीस आयुक्त, नवघर विभाग, श्रीमती दीपाली खन्ना, सहाय्यक पोलीस आयुक्त, भाईंदर विभाग, श्री धीरज कोळी, प्रभारी अधिकारी, नवघर पोलीस ठाणे, श्री सूर्यकांत नाईकवाडी, भाईंदर पोलीस ठाणे, श्री विलास तुपे, नयानगर पोलीस ठाणे, श्री देशमुख, पोलीस निरीक्षक, C I S F, Navghar police Thane भाईंदर पोलीस ठाणे व नयानगर पोलीस ठाण्यातील इतर पोलीस अधिकारी व एकशे वीस अंमलदार तसेच सी I F S कंपनीचे सत्तर जवान हजर होते.